आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा सातव्या वेतन आयोगातील त्रुटींबाबतचा आहे आणि त्या अनुषंगाने 23 एप्रिल 2024चा हा सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा असा आहे. सातव्या वेतन आयोगातल्या अनुषंगाने वेतन त्रुटी निवारण समिती 2024ची स्थापना करण्यात आलेली आहे. वेतन त्रुटी निवारण समिती 2024च्या कामकाजासाठी सहाय्यक कक्षाधिकारी व लिपिक टंकलेखक यांच्या सेवा अधिग्रहित करण्याच्या अनुषंगाने आजचा शासन निर्णय काय सांगतो ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. आता आपण हा शासन निर्णय जाणून घेऊया. सामान्य प्रशासन विभागाचा 23 एप्रिल 2024चा हा शासनाचा निर्णय आहे. या अनुषंगाने शासनाचा आदेश काय आहे ते लक्षात घ्या. उपरोक्त वाचा, अर्थात संदर्भ आहे दिनांक 16/3/2024चा. येथील शासन निर्णय दिनांक 16/3/2024 अन्वये सातव्या वेतन आयोगातील त्रुटींबाबत विविध न्यायालयातील दाखल रीट याचिकांच्या अनुषंगाने न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारशी करण्याकरिता वेतन त्रुटी निवारण समिती 2024ची स्थापना करण्यात आली असून समितीस स्थापनेच्या दिनांकापासून 6 महिन्याच्या आत शासनास अहवाल सादर करावयाचा आहे. त्यामुळे वेतन त्रुटी निवारण समिती 2024च्या कामकाजासाठी खालील कर्मचाऱ्यांच्या सेवा अधिग्रहित करून उपलब्ध करून देण्यात येत आहे. कर्मचाऱ्यांचे नाव, पदनाम आणि सध्याचा विभाग हा आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवर दिसतो आहे. उपरोक्त कर्मचाऱ्यांच्या सेवा वेतन त्रुटी निवारण समिती 2024 च्या कामकाजासाठी 6 महिने किंवा समिती आपला अहवाल शासनास सादर करण्यापर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात अधिग्रहित करण्यात येत आहेत. उपरोक्त कर्मचाऱ्यांच्या सेवा तात्पुरत्या स्वरूपात अधिग्रहित करण्यात येणार असल्याने त्यांच्या वेतनादी विषयक बाबी संबंधित कर्मचारी ज्या विभागात सध्या कार्यरत आहेत त्या विभागाकडून हाताळण्यात येतील.
उपरोक्त कर्मचाऱ्यांनी इतर कोणत्याही आदेशाची प्रतीक्षा न करता दिनांक 24/4/2024 रोजी वित्त विभाग / सेवा 9 येथे रुजू अहवाल सादर करावा. सदरचे आदेश हेच कार्यमुक्ततेचे आदेश असून संबंधित विभागाने स्वतंत्र आदेश निर्गमित करण्याची आवश्यकता नाही. तसेच सदर कर्मचाऱ्यांना कार्यमुक्त न करण्यासंदर्भात संबंधित विभागाच्या कोणत्याही विनंतीची दखल घेतली जाणार नाही. त्याचप्रमाणे सदर प्रयोजनासाठी संबंधित कर्मचाऱ्यांनी रुजू होण्यास हयगय केल्यास त्यांच्याविरुद्ध शिस्तभंग विषयक कार्यवाही प्रस्तावित येईल. सदर शासन आदेश महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने असा अत्यंत महत्त्वाचा असणारा हा सामान्य प्रशासन विभागाचा 23 एप्रिल 2024चा शासन निर्णय आहे. वेतन त्रुटी निवारण समिती 2024च्या अनुषंगाने हा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा असा आहे. हा संपूर्ण व्हिडिओ आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.